श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आज आहे gurupornima आणि या गुरुपौर्णिमेच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. मग तुम्ही कोणतीही सेवा करा, त्या सेवेचं फळ तुम्हाला अनंत पटीने मिळेल, कारण की या काळामध्ये दत्ततत्व हे 1000 पटीने कार्यरत असतं. त्यामुळे तुम्ही या दिवशी स्वामी चरित्र सारामृत पठण करावं. तसेच गुरुचरित्र पारायणमधील 14वा अध्याय, 18वा अध्याय किंवा 9वा अध्याय तुम्ही पठण करू शकता. तसेच तारक मंत्राची सेवा देखील करू शकता, कारण की या काळामध्ये केलेली सेवा ही फलदायी ठरणारच आहे. तर या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे की ज्यामुळे आपल्या घरामधील नकारात्मक ऊर्जा ही निघून जाईल व घरामध्ये सुख शांती समृद्धी येईल. आपल्या घरामध्ये जर नकारात्मकता असेल ना तर आपण कोणताही उपाय करा, कोणतीही सेवा करा, ती फलदायी ही ठरत नाही. त्यामुळे आपल्या घरामधील पहिल्यांदा नकारात्मक ऊर्जा आपण बाहेर काढली पाहिजे. तर आता ही नकारात्मक ऊर्जा म्हणजे नक्की कोणती? तर आपण बाहेरून भरपूर वेळा घरामध्ये येतो तेव्हा देखील आपण देखील नकारात्मक ऊर्जा घेऊन येत असतो. तसेच आपल्या इथे कोणी ना कोणी येत असतं, मग शेजारी असो किंवा नातेवाईक असो, प्रत्येकालाच आपल्याबद्दल चांगले वाटते असे नाही. मग त्यांच्यामध्ये असणारी नकारात्मकता कुठेतरी आपल्या घरात प्रवेश करत असते आणि त्याच नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव आपल्यावरती होतो. मग आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती ही कुठेतरी खुंटत असते, कारण की प्रत्येक व्यक्तीला आपल्याबद्दल चांगलेच वाटते असे नाही. तसेच आपल्या घरामध्ये जर अडगळीच्या वस्तू असतील तर त्यामधून देखील नकारात्मक ऊर्जा ही बाहेर पडत असते. तर ही जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती दूर होण्यासाठी आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी काही उपाय करायचे आहे. तर कोणता उपाय करावा हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. तर आता आपल्याला हा उपाय करायचा आहे तो गुरुपौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. आपण थोडासा भात शिजवायचा आहे. तर हा भात शिजवताना आपण आळणी भात शिजवायचा आहे. त्या भातामध्ये आपल्याला थोडंसुद्धा मीठ टाकायचं नाही. अगदी तुम्ही मूठभर भात शिजवू शकता किंवा एखादा छोटासा ग्लास भरून भात शिजवला तरी पण चालेल. हा भात शिजवल्यानंतर आपण एखाद्या पतरवाळीवरती हा भात काढायचा आहे. पण हा उपाय करण्याच्या अगोदर आपण देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, कारण की आपण जो काही उपाय करत असतो, जी काही सेवा करत असतो त्याला दिवा साक्षी असतो असे म्हणतात. त्यामुळे कधी पण पहिल्यांदा उपाय करताना आपण देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करावा आणि त्याच नंतर हा उपाय करायला घ्यायचा आहे. आता आपण थोडासा भात शिजून झाल्यानंतर त्या भातावरती आपल्याला थोडंसं दही टाकायचं आहे आणि थोडंसं तीळ टाकायचे आहे. आता हे सर्व टाकल्यानंतर हा जो काही भात आहे तो आपल्याला आपल्या सर्व घरामधून फिरून घ्यायचा आहे. मग अगदी किचनमध्ये, बेडरूममध्ये, हॉलमध्ये सर्व ठिकाणी हा भात आपण फिरवून घ्यायचा आहे. आणि जेव्हा आपण हा भात घेऊन फिरत असतो तेव्हा आपण श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप हा करत राहायचा आहे.
त्यानंतर आपला जो काही मुख्य दरवाजा आहे त्या मुख्य दरवाजावरती देखील आपण जायचं आहे. मुख्य दरवाजावरून देखील आपण हा भात उतरवायचा आहे. 7 वेळा आपण हा भात मुख्य दरवाजावरून उतरवायचा आहे. उतरवताना आपल्या मनामध्ये देखील सकारात्मकता पाहिजे. आपण असे म्हणायचं आहे की माझ्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे, जी काही नजरबाधा, इडापिडा मागे लागलेली आहे ती सर्व या भातामध्ये समावली आहे, असं आपण दरवाजाच्या बाहेर गेल्यावरती म्हणायचं आहे. तसेच आता हा भात आपण आपल्या घराच्या बाहेर टाकायचा आहे. मग तुम्ही एखाद्या रिकाम्या जागी हा भात ठेवला तरी पण चालेल की जेणेकरून एखादा पक्षी, कुत्रा हा भात खाऊन जाईल. आपण जेव्हा हा भात घराबाहेर ठेवत असतो तेव्हा आपण मागे वळून चुकूनही बघायचं नाही किंवा जर रस्त्यामध्ये आपल्याला कोणी भेटलं तर त्या व्यक्तीसोबत देखील आपण बोलायचं नाही. आपण तसंच घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर हातपाय तोंड स्वच्छ धुवायचं आहे आणि देवापुढे बसायचं आहे. देवाकडे प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती पूर्ण बाहेर गेलेली आहे. आता माझ्या घरामध्ये फक्त सकारात्मक ऊर्जेचाच प्रवेश आहे. माझ्या घरामध्ये सुखशांती आणि समृद्धी आहे. माझ्या घरामध्ये पैशाची तसेच धनाची कोणतीही कमतरता नाही, असे आपण सकारात्मकतेनेच देवापुढे बोलायचं आहे. त्यानंतर तुम्हाला देवापुढे बसून दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप 108 वेळा करायचा आहे. आणि जर तुम्हाला हा मंत्र जप देवापुढे बसून करणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील हा मंत्र जप लावून देऊ शकता. मग तुम्ही श्रवण केलं तरी पण चालेल. यामुळे आपल्याला प्रभू श्री गुरुदेव दत्तांचा आशीर्वाद मिळेल व आपल्या घरामध्ये कधीच कसलीच कमतरता ही भासणार नाही. फक्त तुम्ही हा उपाय सकारात्मकतेने करा, बघा सर्व काही व्यवस्थितच होईल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.